आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रासायनिक खताच्या अतिवापरामुळे जमिनीची सुपीकता नाहीशी होत चालली असून याची आरोग्यावरती मोठ्या प्रमाणावरती हानी होत आहे. जमिनीची नैसर्गिक सुपीकता वाढवण्यासाठी इगतपुरी तालुक्यातील शेणीत येथील चैतन्य स्वयंसहाय्यता बचत गटाच्या कृषी सखी असलेल्या अनिता दीपक जाधव यांनी घराजवळ स्वबळावर गांडूळ खताची निर्मिती करीत भाजीपाला व गव्हाची विषमुक्त शेती केली आहे. नांदगाव बुद्रुक विविध कार्यकारी संस्थेचे माजी चेअरमन दादाभाऊ शिरसाट यांनी विषमुक्त शेतीला भेट देऊन माहिती जाणून घेतली. अनिताताई जाधव यांचे कौतुक केले. जमिनीच्या जमिनीच्या आरोग्यासाठी गांडूळ खत अतिशय उपयुक्त असून लवकरच सेंद्रिय शेतीकडे वळणार असल्याचे श्री शिरसाट यांनी सांगितले. गांडूळ खत हे शेतीमधील पिकाची गुणवत्ता व उत्पादन क्षमता वाढवते. शेतीसाठी सुलभ व कमी खर्चात मोठ्या प्रमाणात टिकाऊ पर्याय आहे. गांडूळ खताच्या माध्यमातून भाजीपाला पिकवतात. पिकवलेला काही भाजीपाला विक्री करतात तर उरलेला कुटुंबासाठी वापरतात. दहावी पर्यंत शिक्षण झालेल्या अनिताताईंनी विविध ठिकाणाहून माहिती मार्गदर्शन घेऊन चौदा बाय चार फूट अंतरावरती गांडूळ खत बेड तयार केले असून त्यासाठी सावली केली आहे. यासाठी शेणखत, पालापाचोळा टाकून गांडूळ खत तयार करतात. नियमित पाणी देऊन खत तयार होण्यास दीड महिन्याचा कालावधी लागतो. शेतीसाठी जीवमृतांचा उपयोग करतात. सासूबाई कमळाबाई, पती दीपक, मुलगा अतुल यांची शेतीकामात मदत होते. गांडूळ खत हे जैविक सेंद्रिय खत असून आरोग्यावरती कोणतेही वाईट परिणाम होत नाही. गांडूळ खत तयार करण्यासाठी कमी खर्च येतो. शेतकरी बांधवांनी सेंद्रिय विषमुक्त शेती करावी यासाठी आव्हान कृषी सखी अनिता दीपक जाधव यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.